आज आम्ही संपूर्ण जळगाव शहरातील विविध राजकीय पक्षाचे व तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पांजली वाहून या महाराष्ट्रात शिवाजी महाराज व त्यांचे मावळे यांचा इतिहास आहे की शिवाजी महाराज ज्या ज्या ठिकाणी ज्यांनी किल्ले बांधले त्या त्या ठिकाणी त्यांनी सर्वप्रथम जर व्यवस्था केली असेल तर मुस्लिम समाजाच्या मशिदीची व्यवस्था केलेली आहे आणि त्या मशिदीमध्ये माझे सैन्य, माझे रखवालदार, माझे अंगरक्षक हे बरोबर वेळेवर नमाज पढत आहे की नाही त्यांचंही त्यांनी लक्ष दिलेलं आहे. अशा या शिवरायांचे वारस जे चौदा जुलैला एक अतिक्रमणाच्या नावाखाली मोठा मोर्चा काढतात आणि त्या मोर्चात विशालगडावर जाण्यापूर्वी त्या गजापूर गावाच्या वस्तीवर मुस्लिम समाजाचे निवडून निवडून लोकांचे घराचे नुकसान करतात, त्यांची संपत्तीचं नुकसान करतात, त्यांच्या घराचं नुकसान करतात. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी असलेल्या प्रार्थनास्थळ म्हणजे मशिदीमध्ये घुसून त्याची गुंबद तोडली जाते. ज्या ठिकाणी प्रार्थनेला आमचे इमाम उभे राहतात ते तोडलं जातं. आमचं पवित्र ग्रंथ पवित्र कुराणाचं नुकसान केलं जातं. अशा सर्व घटनांचा आम्ही जळगावकर तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आणि आज आम्ही महाराष्ट्र शासनाचे माननीय राज्यपाल, माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री व अल्पसंख्याक समाजाला आज आम्ही हे निवेदन देतो आहोत आणि त्यात हीच मागणी करतो आहोत की मोर्चाचे आयोजक करणारे छत्रपती यांच्या विरुद्ध तसेच याचा मुख्य सूत्रधार, मुख्य जो मास्टर माइंड आहे पुण्याचा पडवळ तो आणि जितके लोक होते त्यांच्यावर कायद्यानुसार अत्यंत कडक ते कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढे पुढे भविष्यात असा कोणीही आमच्या महाराष्ट्र राज्यात दुस्साहस करणार नाही आणि अशा प्रकारे शिवाजीच्या नावाने कलंक निर्माण करणार नाही. तसेच ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित शासनाने नुकसान भरपाई करून द्यावी, जेणेकरून शासनाचं हे मत आम्हाला दिसून येईल. परंतु मित्र हो, या शासनाकडून आम्हाला अपेक्षा पण नाही आहे, कारण की याच मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी बोलले होते की मी राया गणेश याचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत आणि त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. म्हणून आम्ही त्या मुख्यमंत्र्यांच्या त्या वक्तव्याचाही निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी व गृहमंत्र्यांनी त्वरित या ठिकाणी त्यांच्यात नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
पहुंचाया गया है. जो हिंसक है, जो दंगल कराते हैं, जो कर रहे हैं, इनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए.
तयारीच्या हिशोबाने हे प्लॅन करून विधानसभा लक्षात घेऊन जाती दंगे घडवून आणण्यासाठी केलेला हे प्लॅनची हिस्सा आहे आणि या आतंकवादी विचार ठेवणाऱ्या लोकांवर ज्यांनी एक कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ते कार्यवाही करण्यात यावे हे मंचातर्फे मी निवेदन करतो.